नमस्कार, family recipes मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. याआधीसुद्धा तुमच्यासोबत शंकरपाळीची recipe शेअर केली आहे, त्या recipe ला सर्वांनी भरभरून प्रेम दिलं आहे. पण आजची recipe ही अजून वेगळी, सोप्यात सोपी करून सांगितली आहे. वयस्कर आजीबाबा असतील ना तर ते सुद्धा ही शंकरपाळी अगदी सहज खाऊ शकतात, इतकी खुसखुशीत बनवून ही शंकरपाळी तयार होतात. आता त्यासाठी मी इथे सात वाटी मैदा घेतला आहे, त्याच वाटीने मोजून सव्वा वाटी साखर घ्यायची. आता साखर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक याची पिठी बनवून घ्यायची, म्हणजे पिठी साखर तयार करून घ्यायची. आता मैद्यामध्ये त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी इतकं घट्ट असं हे तूप घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. तूप डायरेक्टच मी इथे गरम केलेलं नाही किंवा पाणीसुद्धा किंवा दूध यामध्ये जे घालणार आहोत ते गरम करायची गरज नाही आहे. तूप मैद्यामध्ये घालून ते पिठाला चांगलं चोळून घेतलं आणि पिठी साखरसुद्धा इथे बघा तयार झाली आहे. फक्त ही टीप लक्षात ठेवा, तूप चांगलं मैद्याला व्यवस्थितच चोळून घ्यायचं, म्हणजे खुसखुशीत शंकरपाळी बनवून तयार होतात. आता पिठी साखरसुद्धा इथे तयार झाली आहे. ही पिठी साखर आणि यामध्ये आता मी इथे दुधापासून ही शंकरपाळी बनवते. तुम्हाला हवं तर पूर्ण पाण्याचा वापर करू शकता किंवा अर्ध दूध आणि अर्ध पाणी घालू शकतात. एक वाटी आणि अजून थोडंसं वरती मी इथे यामध्ये दूध घातलं आणि एक चमचा वेलची पूड घालून चांगलं मिक्स करायचं आणि एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, प कारण जी साखरेचे थोडेफार जे कण असतील ना तर ते सुद्धा चांगले विरघळतील. आणि त्यानंतर आता याच्याने आपल्याला हा मैदा भिजवून घ्यायचा आहे. हे पीठ भिजवताना खूप जास्त जोर लावायचा नाही, अगदी हलक्या हाताने पीठ भिजवून घ्यायचं. खूप जास्त आपण चपातीची कणिक भिजवतो ना तसं जोर लावून भिजवायचं नाही आहे. एका जागी फक्त हे पीठ गोळा करत जायचं, म्हणजे छान लेयर्स आपल्या शंकरपाळीला येतात. पीठ खूप जास्त पातळसुद्धा भिजवायचं नाही, हे बघा अशा पद्धतीनेच भिजवून घ्यायचं आहे. जर पीठ जास्त पातळ झालं ना शंकरपाळी लाटता तर येतात पण ती तेल जास्त पितात, त्यामुळे थोडं घट्टसरच पीठ भिजवायचं. आता मोठ्या आकाराचा एक गोळा घेऊन तो लाटायला घ्यायचा. कडेला हे बघा अशा थोड्याफार चिरा जातात, काही हरकत नाही, अशा चिरा जातात म्हणजेच आपल्या शंकरपाळीला लेयर्स छान येणार आहेत. आता थोडंसं पातळसरच अशी चपाती लाटून व्हिडिओमध्ये दाखवते, अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा, म्हणजे शंकरपाळीला लेयर्स छान येतात. जर तुम्हाला ही स्टेप करायची नसेल, नाही केली, डायरेक्ट लाटून लगेचच तुम्ही शंकरपाळी यापासून बनवून घेऊ शकतात. आता लाटताना पण आता मात्र थोडं जाडसरच लाटून घ्यायचं आहे, खूप जास्त पातळ लाटायचं नाही आहे. आणि सगळ्या साहित्यांचं वजनी प्रमाण जर तुम्हाला हवं असेल तर ते सुद्धा मी कमेंटमध्ये देईल, तशी मला कमेंट करून सांगा. हे बघा आता जाडसर असं हे लाटून झाल्यानंतर चाकूच्या मदतीने याच्या कडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे छान चौकोनी शेप आपल्याला याचा मिळेल.
आता हे बघा, कडा मी इथे चाकूने कापून घेतल्या आणि त्यानंतर असा चौकोन शेप आपल्याला इथे याचा मिळाला. याच्या हव्या त्या आकाराच्या आता शंकरपाळी तुम्ही कापून घेऊ शकतात, तुम्हाला कितपत छोटी किंवा मोठी साईज हवी आहे त्यानुसार. आणि अजून एक गोळा मी इथे लाटून घेतला आणि त्यानंतर एका मोठ्या झाऱ्यामध्ये सर्व शंकरपाळी इथे भरून घेतली, म्हणजे तेलामध्ये टाकायला सोपी जातात. आता तळताना सुद्धा सर्वात महत्त्वाची टीप, तेल चांगलं कडकडीत गरम करायचं, त्यामध्ये शंकरपाळी सोडायची, तोपर्यंत गॅस हा फुलच ठेवायचा. शंकरपाळी टाकून झाली की त्यानंतर गॅस कमी करायचा आणि कमी आचेवर आपल्याला ही शंकरपाळी आता तळून घ्यायची आहेत. हे बघा, तेलात टाकल्यावर त्याला भरपूर असे बुडबुडे येतात तेलाला. लगेचच शंकरपाळी हलवायची सुद्धा नाही, एखादा मिनिटभर जाऊ द्यायचा. त्यानंतर चमच्याने हळूवारपणे हलवत एकसारखा रंग शंकरपाळीला येत आहे तोपर्यंत हलवत राहायचं. आणि बघा, असं छान सोनेरी रंग यायला लागला, मस्त बदामी रंगा येईपर्यंत ही शंकरपाळी तळून घ्यायची. बघू शकता छानच अशा लेयर्स आपल्या शंकरपाळीला इथे आलाय, मस्त खुसखुशीत अशी बनवून तयार होतात. बिस्किटापेक्षाही छान अशी ही शंकरपाळी बनवून तयार झाली आहेत. या दिवाळीमध्ये तुम्ही सुद्धा ह्या माझ्या पद्धतीने शंकरपाळी नक्की ट्राय करून बघा. आधी तुम्ही माझ्या ह्या पद्धतीने शंकरपाळी बनवून बघा आणि त्यानंतर मला सांगा की तुमची शंकरपाळी ही कशी झाली आहे. त्यानंतर तुमचा अभिप्राय मला माझ्या कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकतात. मस्तच खुसखुशीत ही शंकरपाळी बनवून तयार होतात. वयस्कर आजीबाबा असतील ना तर ते सुद्धा ही शंकरपाळी अगदी सहजपणे खाऊ शकतात, इतकी खुसखुशीत बनवून तयार होत आहेत. बघू शकता छान अशा लेयर्स शंकरपाळीला इथे आल्या आहेत. तोंडात टाकताच विरघळतील अशी शंकरपाळी बनवून तयार झाली आहे. जर व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.